डॉ. शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात आता तपास करण्यासारखं काही राहिलेलं नाही, असा दावा आरोपी मनीषा माने मुसळे हिच्या वकिलांनी केला आहे.
प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला आता 15 दिवस लोटले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी 5 दिवस पोलीस कोठडी घेऊन तपास केला आहे. आता तपास करण्यासाठी काही नाही, असा दावा आरोपी मनीषा माने मुसळे हिचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी केला. आत्महत्येस प्रवृत्त करणं हे जे कारण सांगण्यात आलं ते कोणालाही सकृतदर्शनी पटण्यासारखं नाही, कारण प्रख्यात मेंदूविकार तज्ज्ञ ज्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया केल्या, त्यांच्या आयुष्यात अनेक वेळा प्रचंड मानसिक तणाव कामाच्या माध्यमातून आला असेल. यावरून त्यांची कठोर मानसिक स्थिती दिसून येते. बऱ्याच वेळा त्यांनी रुग्णांच्या भावना पाहिल्या असतील. भावनेच्या भरात अनेकदा रुग्णांच्या नातेवाईकांकडून संतप्त भावना व्यक्त झाल्या असतील. या सर्व स्थितीचा सामना त्यांनी कुशलपूर्वक केला, असं ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे म्हणाले. संबंधित आरोपी मनीषा माने मुसळे या डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये 2008 सालापासून कार्यरत आहेत. डॉक्टरांनी त्यांना अधिकार दिले, मोठं पद दिलं, अशी परिस्थिती असताना त्यांच्यामुळं ते टोकाचं पाऊल उचलतील असं वाटत नाही आणि ते कोणालाही पटणारं नाही, असा मुद्दा ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी मांडला. आरोपी मनीषा माने मुसळे या डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये जवळपास 20 वर्षांपासून विविध पदांवर कार्यरत होत्या. या कालावधीत त्यांच्यावर डॉक्टरांकडून अथवा कर्मचाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे आरोप झाले नाहीत. डॉक्टरांची आत्महत्येची घटना घडल्यानंतर मनीषावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतरच त्यांच्याबद्दल तक्रारी येऊ लागल्या. हे अनाकलनीय वाटतं, असंही ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी स्पष्ट केलं.